तर उद्धव आणि Raj Thackeray यांच्या मातोश्रीवरील भेटीनंतर आता मनसेचे नेते बाळा नांदगांवकर मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार असल्याची माहिती कळते. मनसेचे नेते बाळा नांदगांवकर 2 दिवसामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेणार असल्याचं कळतंय आणि त्यांनी भेटीकरिता मुख्यमंत्र्यांकडे वेळही मागितलेली आहे. नाशिकमधल्या आदिवासी आश्रमशाळा आणि मुंबईमधल्या कोळी बांधवांच्या प्रश्नांसंदर्भात ही भेट होणार आहे असं कळतंय. मात्र Raj Thackeray यांच्या मातोश्री भेटीनंतर मनसेचे नेते फडणवीसांची भेट घेत असल्यानं या भेटीमध्ये काही राजकीय चर्चा होती आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या आधी सुद्धा ठाकरे बंधूंच्या एकीकरणाची चर्चा जोमात सुरू असताना अचानकच Raj Thackeray यांनी एका हॉटेलमध्ये फडणवीसांची भेट घेतली होती आणि आताही Raj Thackeray यांच्या मातोश्री वारीनंतर ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा जोमात सुरू झाल्यात आणि त्यानंतर पुन्हा एकदा मनसे फडणवीस भेटीच्या बातमीनं भुवया उंचावल्या गेल्यात. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया, माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, पुन्हा एकदा योग जुळून आलाय आणि ठाकरे बंधू पुन्हा एकदा सर्वांना एकत्र दिसतील. निमित्त साधलं जाणार आहे ते गणेशोत्सवाचं. भेटी गाठीसारख्या वाढत चाललेल्या आहेत आणि या भेटींमध्ये एक प्रकारे सहजता सुद्धा येऊ लागलेली आहे. काय नेमकी भेटी संदर्भात?
ठाकरे बंधूंच्या भेटींमधली ही सहजता, ही अनौपचारिकता ही एक प्रकारे समोर आणण्यासाठी आता निमित्तांचा शोध घेतला जातोय का, अशी सुद्धा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. वाढदिवस हा पहिल्यांदाच आलेला नव्हता खरं तर Uddhav Thackeray यांचा. यापूर्वी सुद्धा त्यांचे अनेक वाढदिवस साजरे झाले, मातोश्रीच्या प्रांगणात साजरे झाले, अनेक कार्यकर्ते नेते त्यांच्या भेटीला येत असतात. मात्र अचानकपणे जेव्हा ठाकरे बंधूंच्या एकीकरणाच्या युतीच्या चर्चा सुरू आहेत, दोघांकडून एकमेकांना टाळ्या देण्याचे संकेत आहेत, त्यावेळेस अचानकपणे Raj Thackeray हे Shivtirth या निवासस्थानाहून निघतात आणि मातोश्रीवर पोहोचतात. आता या भेटीची जर परतफेड करायची असेल तर Uddhav Thackeray यांना अर्थातच कुठलं ना कुठलं निमित्त बघावं लागणार आहे. त्याच्यामुळे गणेशोत्सवासारखं चांगलं निमित्त सध्या तरी समोर दिसत नाहीये. त्यामुळे गणेशोत्सवाच्या दरम्यान ज्यावेळेस गणपती बाप्पांचं Raj Thackeray यांच्या Shivtirth या निवासस्थानी आगमन होईल त्यावेळेस Uddhav Thackeray स्वतः मातोश्रीवरनं निघतील आणि Shivtirth या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी जातील, Raj Thackeray यांची आणि कुटुंबियांची सुद्धा भेट घेतील, अशी एक चर्चा, अशी एक शक्यता सध्या आहे. एकंदरीतच जर Raj Thackeray यांच्या घरचा Ganesh Utsav बघितला तर 1.5 दिवसांचा बाप्पा असतो. या दरम्यान अनेक मोठे नेते, अनेक सगळ्याच राजकीय पक्षांचे नेते हे Raj Thackeray यांच्या घरी गणपती बाप्पांच्या दर्शनाला येतात. त्यामुळे एक खेळीमेळीमध्ये काही राजकीय चर्चा सुद्धा होतात, त्याच्या देखील बातम्या होतात. मात्र आता जर मातोश्रीवरनं Uddhav Thackeray हे स्वतः Raj Thackeray यांच्या घरच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाणार असतील तर पुन्हा एकदा Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या युतीच्या चर्चांना जोर मिळतो, यांच्या एकीकरणाला जोर मिळतो आणि अनौपचारिक भेट ही पुन्हा एकदा या ठाकरे बंधूंची महाराष्ट्राला बघायला मिळू शकते.
होय, अगदी धन्यवाद मनशी दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. मनशी पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.